अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree swami samarth. स्वामी भक्तांनो, नजर ही प्रत्येकाला लागते. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत नजर लागते. तर या नजरेपासून, वाईट नजरेपासून वाट वाचण्यासाठी आपण आज काही उपाय बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मागील कित्येक दिवसांपासून नजर काढण्याची परंपरा देशभरात चालली आहे. अनेक ठिकाणी याला दृष्ट काढणे असेही म्हणतात. कुणीही व्यक्तीला त्यांच्या चांगुलपणामुळे किंवा त्याच्या यशामुळे दृष्ट लागू शकते. प्रमोशनपासून ते घर, दुकान, नोकरी अशा अनेक गोष्टींना वाईट नजर लागते असे म्हटले जाते. लहान मुलांची दररोज दृष्ट काढावी लागते. दृष्ट नाही काढली तर मुले आजारी पडतात असं मानलं जातं. बऱ्याच वेळा त्यांचं खाणं पिणं बंद होतं आणि चिडचिड होते. काही वेळा अशी बाळं दूध पिणं बंद करतात, त्यावेळी त्यांना दृष्ट लागली असे म्हटलं जातं. त्यांच्यावर वाईट नजरेचा किंवा नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असल्याचे मानले जाते. अनेकांचा नजर किंवा दृष्ट काढण्यावर विश्वास नसतो, पण जेव्हा एखादं बाळ विनाकारण खाणं पिणं बंद करतं आणि ते चिडचिड सुरू करतं, अशावेळी याकडे लक्ष देणं आवश्यक असतं. आपल्या घरातील वरिष्ठ व्यक्ती अशावेळी नजर काढण्याचा सल्ला देतात. तर दृष्ट काढण्याचे आपण काही उपाय बघूयात. जर तुमचे लहान बाळ चिडचिड आणि सतत रडत असेल तर यासाठी तुम्ही तांब्याच्या भांड्यात पाणी आणि फुले ठेवा. यानंतर हा तांब्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत अकरा वेळा हे उतरवून घेऊन नंतर हे पाणी एका भांड्यात ठेवा. यामुळे दृष्ट लागली असेल तर त्याचा परिणाम कमी होईल. लाल मिरच्यांसोबत काही घटक एकत्र करत मुलांची दृष्ट काढण्याची परंपरा जुनी आहे. बाळावरून तीन वेळा या लाल मिरची उतरवून जाळून टाकाव्या. हे हळूहळू प्रभाव दाखवू लागेल व लहान मुलांवरची दृष्ट वाईट नजर लागलेली कमी होईल. जर मुलाची वाढ थांबली असेल तर अशावेळी मुलाकडून सात वेळा तुरटी आणि मोहरी उतरवून आगीत जाळून टाकली जाते. यामुळे मुलांची उंची मुलांची वाढही होईल.
दृष्ट लागलेल्या व्यक्तीस झोपवा. भाकरीचा तुकडा पायापासून डोक्यापर्यंत सात वेळा फिरवा. नंतर हा तुकडा चुलीत टाकून द्या. हा उपाय मोठ्या माणसांवरही केला तरी चालतो. मिठाचे सात खडे, सात लाल मिरच्या डाव्या मुठीत धरा. नजर लागलेल्या व्यक्तीस झोपवून सात वेळा पायापासून डोक्यापर्यंत फिरवा. नंतर हे साहित्य चुलीत टाका. हा उपाय मंगळवार आणि शनिवारी केल्यास अधिक उत्तम. बाळाला नजर लागली असेल आणि बाळ दूध पित नसेल तर एका वाटीत थोडे दूध काढून बाळावरून सात वेळा उतरवा आणि हे दूध काळ्या कुत्र्याला पिऊ द्या. बाळ दूध पिऊ लागेल. तर मित्रांनो, हे उपाय नक्की करून बघा. लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना दृष्ट लागली असेल किंवा वाईट नजर लागली असेल तर ती नक्की कमी होईल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जे नवीन भक्त असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक नक्की करा. धन्यवाद.